विधानसभा निवडणुकीसाठी गेले 15 दिवस सुरू असलेला जाहीर प्रचार थांबला असला तरी आता वैयक्तिक गाठी भेटीवर भर दिला जातोय. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यरत झालेल्या इचलकरंजीतील निवडणूक विभागानं उभा केलेल्या नाक्यांवर वाहनांची कसून तपासणी केली जाते. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात इचलकरंजीसह चंदूर, कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी या गावांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघात इचलकरंजी हे मोठं शहर आहे. उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं इथं मोठी आर्थिक उलाढालही होत असते. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराला जोडणाऱ्या नदीवेस नाका, कबनूर ओढा, पंचगंगा साखर कारखाना आणि यड्राव फाटा या मुख्य मार्गावरील 4 ठिकाणी तपासणी नाके कार्यरत आहेत. निवडणूक कालावधीत आतापर्यंत या नाक्यावर ठोस अशी कारवाई झालेली नाही. मात्र आता जाहीर प्रचार थांबलाय. प्रत्यक्ष निवडणुकीसाठी अद्याप एक दिवस असल्यानं उमेदवार आणि त्यांच्या प्रचार यंत्रणेनं वैयक्तिक गाठीभेटीवर भर दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे तपासणी नाक्यावर कार्यरत महापालिका आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी डोळ्यात तेल घालून वाहन तपासणी करताना दिसत आहेत.